गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? कमेंट करून सांगा. आणि आज माझ्या घरी काहीतरी स्पेशल बनणार होतं, तुम्ही ते समोर व्लॉगमध्ये बघा. सो आपली रायडर इथे गाडी हटवत होती, कारण की आईला इथे ते पानगे करणार आहे, पानगे, त्याच्यासाठी ते तिथे सेट करत होते तिचं. आणि मी फर्स्ट टाईम बघत आहे माझ्या घरी पानगे करताना. म्हणजे माझ्या घरी पानगे या आधी पण बनले आहे, बट मी कधी बघितलं नव्हतं की कसे बनतात वगैरे. सो चॅनलला सबस्क्राईब करत जा. आणि तुम्ही काय करता, फक्त लाईक करता आणि व्ह्यूज, सबस्क्राईब कोणीच करत नाही यार. केलं तर अनसबस्क्राईब, ऐसा मत करो यार, बुरा लगता है मेरे को बहुत. आई इथे सेट करत आहे पानगे बनवण्यासाठी जे काही आहे ते. मला तर आता खरं मला समजून घ्यायचं आहे म्हणून मी ट्राय करत नाही. खरं तर मला पण खूप ट्राय करायची इच्छा होती, पण आधी विचार केला की बघून घ्यावं सगळं, त्यानंतरच ट्राय करायला पाहिजे. पानगे तयार झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि खूप छान झाले होते. Okay guys, bye bye, take care. So me happy happy biscuit खाऊन हॅपी हॅपी मूडमध्ये इथे व्लॉग एंड करते. का? का मग?
ठीक आहे. केबलवाल्याला फोन कर.
कर ना, तो माझ्यापासून नंबर नाही.